Ladki bahin योजनेसंदर्भात अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कालच नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आणि आज लगेचच नोव्हेंबर महिन्याचे सुद्धा जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. काही लाडक्या बहिणींना मात्र तीन हजार रुपये मिळालेले आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे, परंतु काही लाडक्या बहिणींची केवायसी प्रक्रियेमुळे फक्त लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचेच पंधराशे रुपये मिळाले. ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचे पंधराशे रुपये मिळालेले आहे त्याच बहिणींना एकनाथ शिंदे साहेबांनी नोव्हेंबरचे पंधराशे रुपये सुद्धा सोडले आहेत. परंतु काही बँकांचा प्रॉब्लेम आणि काही लाडक्या बहिणींचा केवायसी प्रक्रियेचा प्रॉब्लेम, त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज झालेल्या होत्या. म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकारांशी बोलताना आत्ताच सांगितलंय, म्हणून नोव्हेंबरचे पंधराशे रुपये आम्ही आता एका तासात तुम्हाला सोडणार आहेत. आणि डीबीटीचा बटन दाबून त्यांनी लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पाहायला मिळतोय. आणि आता हा प्रश्न सर्वच लाडक्या बहिणींना पडलेला असेल, म्हणजे सरकार तीन हजार रुपये सोडते म्हणते आणि पंधराशे रुपये का येतात? एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय, आम्ही सर्वच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देणार होतो, परंतु सर्वच लाडक्या बहिणींनी केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली आणि बँकांनी या केवायसी प्रक्रियेवर नवीन नियम लागू केला. आणि बहिणींनो, या नियमांतर्गत फक्त लाडक्या बहिणींना एका दिवशी फक्त पंधराशे रुपये सोडल्या जातात आणि त्याचं कारण सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय. हे पैसे डायरेक्ट तुमच्या बँकेच्या खात्यावरती पहिल्यासारखे येत नाही. डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून वितरित आता केवायसी केल्यानंतर होत असल्याने आणि आता बहिणींच्या खात्यावरती फक्त पंधराशे रुपये गेले, त्यामुळे बहिणींनो घाबरून जाऊ नका. म्हणजेच तुम्हाला आता नोव्हेंबर महिन्याचे सुद्धा पैसे एका तासाच्या आतमध्ये त्याच बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. पण बहिणींनो, हा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा करण्यात येणार आहे याची यादी सुद्धा बघा. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, केवायसी प्रक्रियेमुळे बँकांनी एक नवीन नियम लावलेला आहे. एकाच दिवशी फक्त छत्तीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती काल पैसे गेलेले आहेत आणि अनेक लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देखील मिळालेले आहे. तर बहिणींनो, तुम्हाला फक्त पंधराशे रुपये मिळालेले असतील तर तुम्हाला आता एका तासाच्या आतमध्ये नोव्हेंबरचे पंधराशे रुपये जमा होत. आता बहिणींच्या खात्यावरती लवकर पैसे जावे यासाठी केवायसी प्रक्रिया डीबीटीच्या माध्यमातून आता पैसे यायला लागलेत. बहिणींनो, डीबीटीच्या माध्यमातून आता तुम्हाला एका तासाच्या आतमध्ये हे पैसे येणार आहेत. डीबीटीचा आता एक नवीन नियम आलाय. छत्तीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती चोवीस तासामध्ये पैसे जात असतात. त्यामुळे आता सरकारने काल सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये सोडले आहेत. ज्या लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपये मिळाले आहे त्या लाडक्या बहिणींनी आता तयार राहायचंय, तुम्हाला एका तासामध्ये मेसेज येईल. तर बहिणींनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ज्या बँक खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये आले आहेत त्याच बँक खात्यावरती आता तुम्हाला एका तासाच्या आतमध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. बहिणींनो, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं होतं नोव्हेंबरचा जो हप्ता येणार आहे तो तुम्हाला केवायसी प्रक्रियेच्या अटीनुसार येणार आहे. तर बहिणींनो, तुम्हाला जो नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे तो फक्त याच प्रकारच्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे. बहिणींनो, कसल्याही परिस्थितीमध्ये एका तासाच्या आतमध्ये तुम्हाला आता तुमच्या हक्काचे पंधराशे रुपये येणार आहे. पण बहिणींनो, आता कोणाकोणाला हप्ता मिळणार आहे? आता ऑक्टोबर महिन्याचे पैसे छत्तीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना तर मिळाले, पण आता नोव्हेंबरचा हप्ता फक्त याच लाडक्या बहिणींना मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची अट लावण्यात आलेली आहे ती म्हणजेच केवायसी केलेल्या लाडक्या बहिणींनाच आता एका तासाच्या आतमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येणार आहे. लाडक्या बहिणींनो, ही खरोखरच शंभर टक्के बातमी आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय आता केवायसी केल्यानंतर लाडक्या बहिणींसाठी हा नवीन नियम लागू झालाय आणि एका दिवशी फक्त छत्तीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जात असतात. एका वेळी फक्त छत्तीस लाख लाडक्या बहिणींनाच पैसे जात असतात, म्हणूनच आज डबल डीबीटीचा बटन दाबण्यात आलं. तर आता नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो तुम्हाला आता एका तासाच्या आतमध्ये येणार आहे. त्यासाठी बहिणींनो, तुम्ही केवायसी प्रक्रिया केलेली महत्त्वाची आहे. आणि बहिणींनो, तुम्ही जर केवायसी केली नसेल तर तुम्हाला या लाभापासून वंचित राहावं लागणार आहे. तुम्हाला हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती नोव्हेंबरचा मिळणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची अट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले त्याच लाडक्या बहिणींना आता एका तासाच्या आतमध्ये नोव्हेंबरचे पंधराशे रुपये मिळणार आहे. सरकारने काही कडक अटी लावलेल्या आहेत. ज्या लाडक्या बहिणींनी ऑक्टोबरचा हप्ता घेतलेला आहे त्याच बँकेच्या खात्यावरती, त्याच बँक अकाउंटवर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता जमा होईल. पण बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनाच हा हप्ता वितरित होणार आहे. त्यामुळे जिल्ह्याची नावे ऐकल्याशिवाय व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि तिसरी अट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींच्या नावावर दहा एकरपेक्षा जास्त शेती आहे त्या लाडक्या बहिणींना आता एका तासाच्या आतमध्ये नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही. पुढची जी पात्रता लावण्यात आलेली आहे त्यामध्ये नोव्हेंबरच्या हप्त्यापासून आठ लाख लाडक्या बहिणी वंचित राहणार आहे. सरकारने ओरडून ओरडून सांगितलेलं होतं एका घरातून फक्त एकच महिला लाभ घ्या. म्हणूनच बहिणींनो, जर तुमच्या घरामध्ये दोन लाडक्या बहिणी लाभ घेत असतील तर त्यापैकी एक लाडकी बहीण अपात्र ठरणार आहे नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी. बहिणींनो, लक्षात घ्या, आता निवडणुका सुरू होत आहेत, त्यामुळे आचारसंहिता लागू होणार आहे. त्यामुळे सरकारचा निर्णय झालेला होता लाडक्या बहिणींना एकत्र तीन हजार रुपये द्यायचे, पण काल भरपूर लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळाले आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपये मिळाले आहेत त्या लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुमचं बारा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या सुद्धा जिल्ह्याचं नाव आहे का? बहिणींनो, तुमच्या हक्काचे पंधराशे रुपये सुद्धा जमा करण्यात येणार आहे. जिल्हे तर मी सांगणारच आहे बहिणींनो, पण चार नंबरची जी अट आहे ती पण ऐकून घ्या. ज्या लाडक्या बहिणींनी बँक खात्याला आधार लिंक केलेलं नाहीये त्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तर आलेलाच आहे, पण आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळणार नाहीये. ज्या लाडक्या बहिणींनी आधार कार्ड अपडेट केलेलं आहे, ज्या लाडक्या बहिणींनी जन्मतारखा बदललेल्या आहे त्याच लाडक्या बहिणींना आता एका तासाच्या आतमध्ये नोव्हेंबरचा हप्ता मिळणार.
आहे.
त्यामुळेच लाडक्या बहिणींना ई केवायसी करायला सांगितलेली होती. जवळपास नव्वद टक्के लाडक्या बहिणींनी केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली आहे. बहिणींनो, तुम्हाला जर आता ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये आलेले असतील तर तुम्हाला त्याच बँकेच्या खात्यावरती आता नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा येणार आहे. जर तुमचं या बारा जिल्ह्यांमध्ये नाव असेल तर पहिला जिल्हा सांगण्यात आलाय अहिल्यानगर, शेवगाव, राहुरी, श्रीनापूर, चांदगाव, सिंदगोड, पारनेर या भागामध्ये जेवढ्या पण लाडक्या बहिणी राहत असतील तर त्यांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आला असेल तर बहिणींनो काळजी करू नका, तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा सुद्धा आता एका तासाच्या आतमध्ये हप्ता येणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आलेत का बघा. तुळजापूर, उंबरगाव, लोहार, कळंब, वाशी आणि परडा या भागामधील लाडक्या बहिणींना देखील नोव्हेंबरचे पंधराशे रुपये येणार आहेत. म्हणूनच बहिणींनो नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी तुम्ही तयार राहायचंय. त्यानंतर कोल्हापूर, जळगाव, अमळनेर, चाळीसगाव, चोपडा, मुक्ताईनगर, जामनेर, धरणगाव या भागामधील लाडक्या बहिणींना सुद्धा नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे. तर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार. या जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींना सुद्धा ऑक्टोबरचा हप्ता आलेला आहे आणि लाडक्या बहिणींना आता एका तासाच्या आतमध्ये नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे बहिणींनो तुमच्या हक्काचा लाभ घेण्यासाठी तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा आणि बहिणींनो केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा, म्हणजेच तुमचा हप्ता लवकर येईल. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला लवकर कळेल.